भात शेतीसाठी तुटपुंजी नुकसान भरपाई जाहीर करून सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्याची टीका माजी आमदार वैभव नायकांनी केली आहे जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता आणि या अवकाळी पावसामध्ये भात कापणीचा वेळीच हा पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं शिवसेनेच्या वतीने त्यावेळी मी असून दे सतीश सावंत असून यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन केलं होतं आणि सगळीकडे त्याचे पंचनामे करा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून आम्ही कलेक्टरांना स्वतः भेटलो होतो त्याचबरोबर स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर पाहणी केली होती परंतु आजच आम्ही पेपरमध्ये बातमी वाचली की निलेश राणे जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नितेश राणे जे आमदार आहेत ते, ते दोघंही या नुकसान भरपाईचं शेळ लाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत परंतु हे शेळ लाटून शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचा प्रकार या भावृती सरकारने केलेला आहे अठरा हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना नुकसान रोपाईसाठी त्यावेळी अर्ज केला होता आणि त्याला जवळजवळ चार कोटी आठ लाख रुपये फक्त नुकसान रुपये मिळाली आहे ती प्रत्येकाला आपण डिवाईड केली तर दोन हजार दोनशे चोवीस रुपये फक्त ही नुकसान रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळते यावर शेतकऱ्यांना ई पीक पाणी नोंदीची नोंद केली पाहिजे त्याचा सातबारा काढला पाहिजे त्याचे फोटो काढले पाहिजेत तालुक्याला गेलं पाहिजे कृषी सेवकांना त्या तलड्यांना आपल्या शेतामध्ये आणलं पाहिजे शेतामध्ये शेता पुन्हा फोटो काढले पाहिजे असा भूर्दंड जवळजवळ हजारपेक्षा जास्त रुपये खर्च प्रत्येक शेतकऱ्याला झाला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला फक्त दोन हजार दोनशे चोवीस रुपये नुकसान रुपये मिळालेले आहे त्यामुळे हे शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोरण्याचं प्रकार आहे आणि त्यामुळे माझी जे कोण सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे हे सांगत आहेत की आम्ही नुकसान रुपये मिळाली श्रेय आहे श्रेय आहे त्यांनी खरं तर ती शेतकऱ्यांकडे जाऊन विनंती करावी शेतकऱ्यांकडे जाऊन शेतकऱ्यांशी बोलावं आज राजकीय विरोधक म्हणून आम्ही तुमच्याशी बोलत नाही तर शेतकऱ्यांना खरोखरच दोन हजार दोनशे दो चोवीस रुपयांचा काय फायदा होईल काय आज राज्यामध्ये ज्यावेळी शेतकऱ्यांना मिळते ती लाखोंच्या घरात मिळते परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा अन्याय काय याचा खरं तर लोकप्रिय अभ्यास केला पाहिजे आणि या जखमीवर मीठ चोरण्यापेक्षा चोडण्याचा प्रकार आणि आपलं शेअर लाटण्याचा प्रकार हा थांबवला पाहिजे एवढीच माझी इथल्या राज्यकर्त्यांना विनंती आहे त्याचबरोबर हे दोन हजार दोनशे चोवीस रुपये किती शेतकरी घेतील आणि खरंतर कालच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकेका एक मताला पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये खर्च आले आज जेवढी तालुक्याला नुकसान रुपये मिळाली आहे त्यात त्याचा एका एक निवड एका एक नगरसेवकाचा खर्च तेवढा होता जो सत्ताधाऱ्यांनी राबवला होता की एक एकेका मतदारसंघामध्ये एकेका नगरसेवकच्या छोट्या मतदारसंघामध्ये एक एक कोटी रुपये खर्च झाले होते आणि आता ता तालुक्याला नुकसान रुपये लाखामध्ये आहे आणि याचा लोकांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांनी लोकांनी शांतपणे विचार करावा आणि सत्ताधाऱ्यांबरोबर कसं राहावं हे लोकांनी ठरवावं अशी माझी लोकांना विनंती आहे